अली बाबा आले कस लागून दिसतो तो घुरट ते फुसकं बघितला फास फटाका वाजत नाही नुसतं मागून धरून निघतो बघितलं की नाही मल्हाला माहित कसा घुरट वासोडी तो मागून सोडलेला एखाद बरं फुसकं सोडलेलं वाजत नसतं पण सगळ्याला घराच्या बाहेरच काढित होती नागडा होऊन असं तसं ठुसकं आहे ते ठुसकं फुसका फटकडायचा राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा सभाला गर्दी करायची मोर्चाला गर्दी करायची ओबीसी नेत्याची धरपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे ओबीसीच्या हितासाठी नाही तो जे आर कोणी रद्द करू शकत नाही ना कोणाच्या बापाचे टप्पर त्याला हात लावायचे या जे आर मुळे मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळं आरक्षणात जाणार पुरा कोणी राहत नाही प्रमाणपत्र वितरित पाहिजे नाही तर प्रणवीस साहेब असं वाटत इकडे ओबीसीला म्हणतो तुम्हाला का लागत नाही म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता आणि मराठा सांगत तुम्हाला जे आर म्हणजे मतदानापुरता मराठा खुश हे माझ्या चलत नसतं आमचं दीडशे वर्षाचं आरक्षण नोंदी असून सुद्धा तुम्ही विरोध करताय म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल ना आता घरा जी असते ना ती यायला लागली जातवान कुणबी मराठा हे नाही कोण घेऊ शकत बोग शेन काय म्हणते त्यांना यायचं असत असले स्वाभिमानी विकलेले ना आम्ही नाही बघितले आणि चुकत नाही काय घाण बोलते कोण गुंडते तेच घाण तुमचे टिंडल उडवाले तेच तुम्हाला व्हायला लागले जातवान कुणबी राहू शकत नाही अशा ठिकाणी अशा ठिकाणी राहू शकत नाही जातवान मराठा नाही राहू शकत कारण दोन्ही शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा आणि आलाच नाही शेतकऱ्यावरती संकट आले संसार उद्ध्वस्त झाले त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची द्यायचं काहीच नाही त्याला एक मन सुद्धा आहे पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही नसतं ते आशाला लावायचं आणि कुठं आहे बघा टिंबटिंब ते शेतकऱ्याला त्यांना दाखवा लागणार आहे एखाद्या लावायचं आणि टिंबटिंब काय ना तर ते आता दाखवाच लागणार आहे शेतकऱ्यांना आपण लढू दिवाळी पाडवा भाऊबी झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना अध्यक्षांना आपण अंतरावलीत बोलून घेऊ चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लो मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडवाच लागणार आहेत सरकारचे त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही सत्तर वर्ष गेले तसे अनेक पिढी आपल्या पुढच्या सुद्धा जाते आता नाही जाऊ द्यायची एकदा सगळ्यांनी ताकद लावायची शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलन तो भरायचा दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी ते आक्रमक होताना पाहायला मिळतात ठिकठिकाणी मोर्चे निघत नागपूरला निघाला अनेक ठिकाणी निघाले त्यावरून बावनकुळे असं स्पष्टीकरण दिलं की दोन सप्टेंबरचा शासन निर्णय न्यायिक प्रवेश आहे त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करण नाही मात्र हैदराबाद गॅजेट हे मराठवाडा आणि विदर्भ भा, या भागापुरतेच लागू आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा कुंभित समाजाला त्याचा फायदा होणार नाही त्यामुळे ओबीसी नेत्यांनी उगीच गैरसमज करून ते राजकीय अस्तित्वासाठी चाललंय त्यांचं ओबीसीचं त्यांना देणं घेणं नाही सगळ्यात महत्वाचं त्यांना राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा सभाला गर्दी करायची मोर्चाला गर्दी करायची ओबीसी नेत्याची धरपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे ओबीसीच्या हितासाठी नाही आणि दुसरा मुद्दा तो जे आर कोणी रद्द करू शकत नाही कोणाच्या बापाचे टप्पर न त्याला हात लावायचं मी आहे इथं मी बघतो ना कोण कोण काय काय करताय त्या जे आर मुळे मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळं आरक्षणात जाणार पुरा कोणी राहत नाही आणि बावनकुळे साहेब ते म्हणणं आहे तुमचं की त्यांच्या पाच जिल्ह्यासाठी मराठवाड्यात पाच जिल्हे होते पहिले आता ते चार झाले जेअरच त्याच्यासाठी ना आता सातारा संस्थांसाठी पश्चिम महाराष्ट्रासाठी निघत मी चाललोय बरोबर आणि मराठ्यांनी दम्मा दम्मादमांनी जावं ही सुद्धा माझी अपेक्षा पण हे नेते सातत्याने आक्रमक होतात की जे आर आहे ओबीसी आरक्षणावर घाला घालण्याचा असलं म्हणतात दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की ओबीसी आरक्षण नेमकं खरं काय मान खरं काय कोणतं काय आमचं तर खरं आहे आम्हाला माहित नाही फक्त तात्पुरता आनंद नको आहे याच्यातला मी मला खरं ती फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसलाय तो डळू देऊ नये त्यांनी आमची एवढीच अपेक्षा आहे मराठवाड्यातला मराठा त्याला प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं आहे जे आर आहे त्याच काही टेन्शन नाही तो बिघाडला थोडाफार जे आर तरी त्याला सुधारित करायची जबाबदारी सरकारनं उचललेली आहे त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला प्रमाणपत्र वितरित पाहिजे नाही तर फडणवीस साहेब असं वाटतं इकडे ओबीसीला म्हणतो तुम्हाला का लागत नाही म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता आणि मराठीला सांगत तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मतदानापुरता मराठा खुश हे माझ्या पण चलत तुम्ही खुशच करणार आम्ही तुम्हाला पण आमचे प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळाले पाहिजे जो आम्हाला दे त्याच्यासाठी मराठी सुद्धा ताकते ना त्याच्या मागवा बरोना पण तात्पुरता आनंद आपल्यापासून जमत नाही तुम्ही जे आर काढला त्याचं कौतुकच केलं त्यात काय पण प्रमाणपत्र आम्हाला वितरित होणं गरजेचं आहे तुम्हाला डाव वाटत असेल की आम्ही ओ म्हणून धक्का लागत नाही म्हणजे ओबीसी तुमच्याकडे राहणार मग मराठा सांगितलं तुम्हाला जे आर म्हणजे मराठी हे राहणार मग ह्या भ्रमात मात्र राहू नका कारण इथं मनोज घे हे लक्षात ठेवायचं मी तात्पुरते आनंद जगत नाही मला प्रमाणपत्र वितरित पाहिजेत जी आर एकदम ओके हो त्याच्याबद्दल फडणवीस साहेबांचं कौतुक आहे काही सांगताय की हा जी आर रद्द केलाय काय आणि भूमिका भूमिका आणि यांची यामध्ये वाटतं त्या तायवड्या भाऊला एकच आमचं बाकीच नाही त्यांनी इतक्या दिवस सुरवात केला आम्ही त्यांना बोललो नाही एक शब्दानं कारण ते वयाने मोठे दिसतात ज्येष्ठ दिसते ते कोण आम्हाला माहित पण हो नव्हतं यांनी सांगितलं की ते कोण बी आहेत आधी माहीत बी नव्हतं हो बरं ठीक आहे कुणबी मराठा असून तुम्ही तिकडे लढत नव्हतो कारण एक तुम्ही जिजाऊच्या भूमीतले आणि जिजाऊच्या भूमीनं या राज्यातल्या मराठ्यावर किंवा शेतकऱ्यावर किंवा सगळ्या जाती धर्मावर कधी होऊ दिला आणि तुम्ही त्या भूमीतले आमच्या दीडशे वर्षाचं आरक्षण नोंदी असून सुद्धा तुम्ही विरोध करताय म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल ना ही घणा जी असते ना ती यायला लागली त्याचं कारण पण तसंच आहे तुम्ही त्यांच्या कोणत राह हरकत नाही पण तुम्ही ज्यांच्या कोणी त्याचे काय बोलतात राव तुम्हाला ते जातवान कुंभी जातवान कुणबी मराठा हे नाही कोण घेऊ शकत बोग शेन काय म्हणते त्यांना इतकं वयाचं असतो तरी ते सगळं हिंडत येत असले स्वाभिमानी विकलेली ना आम्ही नाही बघितली आणि कुणबी नाही बघितला आणि मराठा बी नाही बघितला आतापर्यंत नाही बघितलं जेव्हा आपल्याला कसले घाण दुसणे द्यायला लागलाय हवामान करायला लागला हिनवाय लागलेत काय वडे भाऊला तरी हे तिथंच लाळगोटीत एखादा लाथ आणि ठोकील ना चाल सरक म्हणून बाजूला जातवान कुणबी आहे मी मराठा मी सत्याच्याच बाजूने बोलणार मराठे हे पूर्वीपासून देत आता मी इथून पुढे म्हणणारच ते म्हणा सोडून जे याला घाण घाण बोलते त्यांच्याच बाजून राहते हे काय असले कुणबी मराठी नाही बघितले आम्ही जातवान चल कुणबी मराठा सहनच नाही करू शकत चुकत नाही काय घाण बोलते तेच घाण तुमचे टिंगल उडवायला तेच तुम्हाला हिनवायला लागले जातवान कोण राहू शकत नाही अशा ठिकाणी अशा ठिकाणी राहू शकत नाही आणि जातवान मराठा बी नाही राहू शकत कारण आम्ही दोन्ही एकच आहे कोण बी मराठा वेगळा नाही आता माहिती झालो आम्हाला हे कोण मराठा म्हणून माहित पण नव्हतं आम्हाला वाटलं तेच एक की चाललंय त्यांचा वाजवते नागरिका तिकडे अरे पण तू जिदाच्या भूमीतले तुम्ही आमचे बर तुम्ही आमचे असून त्यांच्या कोणका काढणार पण तुम्हाला सन्मान पाहिजे ना हिनवाले जर असं हिनवेलं ना यायला आमच्या असा तुटून पडला असतो नाही केली के नाही परंतु के शेतकऱ्यांनी सुद्धा काय आपल्या लेकरांना वर्षातून एकदा येत आहे जसं होईल तसं आपलं तुटकी मुटकी कशी आपली दिवाळी साजरी करावी कोणाचं ऐकून लेकर नर्वस होते संकट हे आपल्या पाठीला पोहोचले जसं असेल तसं दोन घास गोड लेकरांना खाऊ घालावेत कारण त्या येणाऱ्या सोयाबीन मधून येणाऱ्या कापसातून आमच्या लेकरांना थोडेफार कपडे मिळणार होते दोन घास गोड मिळणार होते पण आता शेतकऱ्यांचे कुटुंबच उद्ध्वस्त झाले सगळे आणि शेतकरी शेतकऱ्यांना मुद्दाम सरकारही निधी देत नाही मदत करत नाही मुद्दाम अडचणीत आणतय जाणून बुजून तात्पुरता आनंद देत आहे यांचे कपडे आपल्याला सगळ्या शेतकऱ्याला शेतकरी नेत्याला एकत्र येऊन सरकारचे कपडे फाडावेच लागणार आहे आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी उभा राहावाचा लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि एकदा सगळ्यांनी पक्ष सत्ता संघटना हे सगळं सोडून एक जसे मराठी एकत्र आले होते तसं तापतेने एकत्र यायचं आणि शेतकऱ्याचा सन्मान वाढवायचा नसता पुढच्या पिढ्या सुद्धा शेतकऱ्याच्या बर्बाद होऊ शकते एक शेवटचा प्रश्न आहे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आले आहेत वेगवेगळे नेते वेगवेगळ्या नेत्यांना वेगवेगळ्या फटाक्यांची उपमा देतात भुजबळांना कोणत्या फटाक्यांची उपमाचर जाऊ नका त्याचा दिवस चांगला जात नाही अली बाबा आले कसला दिसतो तो घुरट ते बघितलं बघितला फटाका वाजत नाही नुसतं मागून धरून निघतो तुम्ही बघितला नाही म्हणला माहित तसा घोट वास सोडत होती मागून सोडल्याला एखांबर फुसकं सोडल्याला वाजत नसतं पण सगळ्याला घराच्या बाहेरच काढित होती नागडा असं फुसका येते फुसका फटाकडायला